आधी भीतरी तंडावा, पाठी बायजू मुंडावा, नाहीतरी योग भांडिवा का करी शिरय्या. मागितलिया भीक जरी होय निर्दोष, तरी सनिये रजक काय न मागतो. देवपणे फुग धरशील गाढा, तरी वाया विन मुडा सिंतरळासी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. निरंजने आम्ही बांधिले घर, निराकारी निरंतर राहिलोसी. निराभासी पूर्ण झालो समरस, अखंड ऐक्यास पावलो आम्ही. तुका म्हणे आता नाही अहंकार, झालो तदाकार नित्य सत्य. मृत्यूलोकातील भौतिक सुखाचा असा सिद्ध अवस्थेत प्राप्त झाल्यानंतर जीव पूर्णपणे त्याग करतो. भौतिक सुख त्याकडे तो आकृष्ट होतच नाही महाराज, आकर्षितच होत नाही. आतला अहंकार पूर्णपणे निघून गेलेला असतो, कारण करता आपण नाही हा सिद्धांत अंगी पडलेला असतो. आणि मग देहाविषयी उदासीनता प्राप्त होते आणि एकांत स्थळी असा साधक आपली साधना करण्याकरता, योगाभ्यास करण्याकरता योग्य आसनाची मांडणी करून आसनस्थ होतो. अर्थातच वज्रासनासारख्या आसनात बसून जेव्हा ध्यानस्थ बसतो त्यावेळेस चित्त मन एकाग्र होते आणि एकाग्र चित्त झाल्यामुळं, स्थिर चित्तामुळं भगवंताच्या ठिकाणी ते लवकर स्थिर होत असतं आणि त्यामुळं योगाभ्यास सुरळीत होत असतो महाराज. आतला अहंकार हा निघून जातो. झालो तदाकार नित्य सत्य. अशा साधकातला मी हा संपून जातो. मी नव्हे मी हे सरे, आता मी कोणीच नाही, मी करता नाही, करता करविता तोच एक परमात्मा आहे, हे जीवाला पटायला लागतं. आणि त्यामुळं आतला मी केलं, मी करणार, मी करतो, हा जो मी आहे हा संपून जातो महाराज. अहम भाव निघून जातो आणि मी संपला की मग अवघेची बरवे.
द्वैत संपलं. मी संपला म्हणजे द्वैत संपलं आणि द्वैत संपलं तिथंच ब्रह्म आलं महाराज. ब्रह्म जे देखणे द्वैत जेव्हा गेले शरीर ते झाले ब्रह्मरूप. बस यजन याजन तपे व्रते करीती विकल्पे नागविती शुद्ध पुण्य. काहीच सराव करावा लागत नाही महाराज. योगाभ्यासामध्ये मन एकाग्र झालं की साधकाची सिद्ध अवस्था सहज प्राप्त होते. म्हणजे आत बसलेला जो हृदयस्थ जो परमात्मा आहे त्याचं स्वरूप कळतं आणि ते स्वरूप कळाल्यामुळं, स्वस्वरूपाचीही जाण आल्यामुळं काय करायला पाहिजे, काय करू नये, काय स्वीकारायचं आणि कशाचा त्याग करायचा हा विवेक जागृत होतो. ती विवेक बुद्धीच्या साह्यानं सिद्ध अवस्था सहजपणे प्राप्त होऊन जाते महाराज. थोडंसं अवघड आहे पण अशक्य नाही आहे. आणि कुरुक्षेत्री अर्जुनाच्या अंगी उत्पन्न झालेला अहंभाव, सेनेरुभयोमध्ये रथम स्थापय मेच्युत, हा जो अहंभाव आहे, यावत येता निरीक्ष्याम युद्ध कामान अवस्थितान कैर्मय्या असं युद्धवेयम अस्मिन रणसमुद्यमे, माझ्याशी युद्ध करण्याचं सामर्थ्य कोणात आहे ते योद्धे मला पाहायचे आहे, शत्रुपक्षाचं सैन्य मला पाहायचं. हा जो अहंभाव अर्जुनाच्या मनात होता तो दूर करण्यासाठीच भगवंत श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 15, युंजन्नैवं सदात्मानं योगी विगत कर्मशा सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते, यावर भाष्य करताना माऊली 302 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, मग जालंधर सांडी ककारांत फोडी गगनाची पहाडी पैठी होय. अर्थात मग ती जालंधर बंद ओलांडते, शरीराच्या आतल्या रचना त्यात कसा बदल होतो बघा. मग ती कुंडलिनी जागृत झाली, चैतन्य जागृत झालं, मूळ स्वरूपात आलं की मग काय करते तर ती जालंधर बंद ओलांडते. काकी मुख कंठस्तनीय विशुद्ध चक्रातून फोडून ते वर मस्तकाच्या ठिकाणी जातं महाराज. आणि त्या ठिकाणी जाऊन ते पोहोचलं की चित्ताच्या ठिकाणी स्थिरता, एकाग्र मन आपोआप व्हायला सुरुवात होते.
मग जालंधर सांडी, ककारांत फोडी, ककरांत फोडी, गगनाची ये पहाडी, पैठी होय आज. याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.